कराडमध्ये अडखळत बोलण्याची समस्या, निदान व उपचार. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस. ठिकाण चाटे coaching classes, Shivaji housing society, Shivaji school, Pawarnagar, Karad.
Assessment and consultant only at two ninety nine. Session चालू होण्याच्या पहिले नाव नोंदणी आवश्यक. व्हॉट्सअप संपर्क सत्याहत्तर एकोणीस ब्याऐंशी शहात्तर पासष्ट आणि पंच्याण्णव सत्तावीस चव्वेचाळीस ऐंशी छत्तीस. Organised by Stammering Cure and Research Centre, Pune.
नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहत आहे KARAD VARTA. Karad दक्षिणच्या विद्यमान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी परिवहन मंत्र्याकडे नुकतीच कराड एस टी आगारासाठी तीस बसेस नवीन मिळाव्यात याची मागणी केली होती. या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत परिवहन मंत्र्यांनी संबंधित खात्याला तात्काळ कराड आगारासाठी तीस नवीन बसेस देण्याचे निर्देश दिले होते. सध्या आपण दृश्य पाहताय दापोडी मध्यवर्ती कार्यालय येथून सध्या पाच एस टी बसेस पहिल्या टप्प्यासाठी कराडसाठी रवाना झालेत. याचं पूजन तडक साहेब तसेच सचिन महाडिक यांच्या शुभ हस्ते सध्या करण्यात आले. त्याची सुद्धा आपण दृश्य सध्या दापोडी पुणे कार्यालय येथून पाहताय. एकूण तीस बसेस याची मागणी आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी परिवहन मंत्र्याकडे केली होती. पहिल्या टप्प्यातील पाच एस टी बसेस सध्या कराड आगारासाठी रवाना झाले आहेत. अतुल बाबा भोसले यांच्या मागणीला परिवहन मंत्र्यांनी तात्काळ हिरवा कंदील दाखवला आणि पहिल्या टप्प्यासाठी पाच बसेस पाठवल्या. एकूणच अतुल भोसले यांनी केलेली मागणी आणि त्याला तात्काळ आलेले यश याबद्दल सध्या प्रवासी वर्गातून डॉक्टर अतुल बाबा भोसले आमदार तसेच परिवहन मंत्र्यांचं अभिनंदन केलं जाते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.